ते 100 रुपयाची छत्री घेतली.
हो.
150 रुपयाची.
कधी?
150 रुपयाची रविवारी, मागच्या सोमवारी. 8 दिवस झाले त्याला.
ही
पावसाखाली.
आमच्या रानातली तूर आहे. ही पहा, पूर्ण फुललेला पिसारा तुरीने. यानंतर कपाशी येणार आहे.
कपाशी पुढे, कपाशी पुढे मोर आहे ती.
गावाकडचा नजाराच वेगळा असतो.
एकदम पुढं चल.
हे पहा, कपाशी आहे. छातीच्या वरती गेलेली आहे. दोरड्या पहा, पूर्ण फळ लादलेलं आहे. अगदी महिन्याभरात याला कापूस येऊ शकतो. शेतकऱ्याचं पांढरं सोनं म्हणून देखील या पिकाला बोललं जातं. ही शेतकऱ्याचं सोनं, हे लाख मोलाचं सोनं, सोनं, शेतकऱ्याचं सोनं, हे लाख मोलाचं सोनं. आता आपण पाहणार आहोत सिंदफणा नदीमुळे जमीन वाहून गेलेलं पूर्ण जे काही नुकसान झालेलं आहे ते पाहायला चाललेलो आहेत. पण तत्पूर्वी त्या आतील भागात जी जमीन आहे त्यातील पीक पाहत आहोत सध्या. आणि एंडिंग पॉईंटला सिंदफणा नदी लागते आणि तिथंच ते जमीन वाहून गेलेली आहे सिंदफणाच्या अतिपुरामुळे.
तर गाईज, वातावरण कसं वाटलं ह्याबद्दल प्रतिसाद नक्की द्या, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. हे पहा, ही पण कपाशी आपलीच आहे. आणि ही तूर चुलत्यांची आहे आमच्या. आता पूर्णपणे चिखलाने आमचे पाय भरलेले आहेत, तरी आम्हाला एक पाहण्याची आस लागलेली आहे, जमीन किती वाहून गेली आहे काय वगैरे. तर ते पाहण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपण चाललो आहोत सिंदफना नदीच्या दिशेने. तर ही पूर्ण कपाशी आपलीच आहे. आणि या मराठवाड्यात विशेष असं आहे की फक्त पावसाळी पिकच घेतले जातात, उन्हाळ्यात कसल्याही प्रकारचं पीक मिळत नाही, जेणेकरून पाऊसच पडत नाही आहे, उन्हाळ्यात पाणीही नसतं. जनावरांना पिण्यासाठी देखील टँकरने पाणी घ्यावं लागतं. तर जमिनीला पाणी देण्याचे विषयच मिटतो. हे सारं पीक आहे. पावसाळ्यात जसं काय स्वर्ग फुलला आहे असं वातावरण होतं या मराठवाड्यात. आणि उन्हाळ्यात पूर्ण ही पहा, ही तूर देखील आपलीच आहे. या तुरीच्या आधी यामध्ये फाट्यांच्यामध्ये जो काही गॅप आहे, या गॅपमध्ये तूर मोठाली होण्यापूर्वीच एक मुगाचं पीक घेतलेलं आहे आणि दुसरं पीक म्हणजे तूर आलेली आहे. ही जी तूर आहे ती 4 फुटावरती आहे आणि 4 फुटाच्या मधल्या अंतरामध्ये आपण मुगाचं पीक घेतलेलं आहे.
सोयाबीन आणि मूग.
सोयाबीन आणि मूग म्हणजे काही जागेवरती सोयाबीन, काही जागेवरती मूग घेतला जातो. हे जे छोटाले पिकं आहेत आणि काही दिवसात पीक पूर्ण मिळणार आहे असे पिकं मध्ये लावतात आणि जे मोठालं पीक जे की खूप दिवस लागतात त्याला येण्यासाठी आणि त्यांची वाढ देखील भरपूर होते, असे पिकांची साईज 4 फुटावरती लावलं जातं.
हे पहा, इथं थोडं पीक पातळ झालेलं आहे, म्हणजेच मधलं पीक काही गेलेलं आहे उन्हा वगैरे रोग झाल्यामुळे. तरी आपण अखेर पॉईंटच्या जवळजवळ आलो आहेत सिंदफणा नदीच्या. हे पहा, इथं तर पूर्ण पीकच गायब झालेलं आहे आणि पुढचं पीक सुद्धा तूरच आहे आमची. ही आमची तूर आहे, जे की उतरतं रान आहे, त्यामुळं पीक काही आलेलं नाही एवढं खास. आणि हे आमच्या चुलत्यांची तूर आहे. आणि हे पहा, समोर तुम्हाला दिसते सिंदफणा नदी. तर सिंदफणा नदी पाहण्यासाठी आपण एवढ्या लांबून आलेलो आहेत. जवळपास अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतर आहे हा. आणि एवढ्या अंतरावरून आपण फक्त सिंदफणा नदी आणि त्यामुळे जमिनीत झालेली नासधूस पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पहा मित्रांनो, ही आमची जमीन आहे नदी किनारी. हे पहा, पावसाच्या पाण्यामुळे खळगे पडलेले आहेत. आणि यापेक्षा बेकार तर पहा, म्हणजे आता पहा आलं, पहा आपलं जमीन. हे पहा, पूर्ण तूर आहे आमच्यावाली. तर या तुरीचा पूर्ण सपाट झालेलं आहे सिंदफणाचं पाणी गेल्यामुळं. जमीन पहा कशी झाली आहे. हे पहा, जमिनीमध्ये खड्डे आहे आणि ही कुठं सिंदफणा नदी आहे. हे जे झाड दिसतंय, या झाडापाशी पूर्णपणे हा असा कडीने मोठा बंड होता, जो की नदीचं पाणी शेतामध्ये येऊ नये म्हणून. परंतु यावेळेस सिंदफणाला एवढं अमाप पाणी आलं आणि त्या पाण्याने पूर्ण जमीन उद्ध्वस्त करून टाकली आहे. ही पहा मित्रांनो, आमची विहीर आहे ही. ही जी दिसते ही सिंदफणा नदीमध्ये विहीर होती. अवघ्या 8 दिवस झालं या विहिरीचा तपास लागत नव्हता. आज कुठं उघडी पडली आहे थोडी, तुम्हाला पाहताय तुम्ही. आणि हा पूर्ण बंड होता या इथनं आहे ना, स्ट्रेटली त्या झाडाच्या इथपर्यंत पूर्ण बंड होता. हे नदीचं पात्र होतं, खोलवरती होतं, परंतु या बंडाच्या बाहेरील साईडनं पाणी आतमध्ये घुसून जमिनीचा पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आणि जमीन तर गेलीच, परंतु हा बंड सकट फुटून गेलेला आहे. जमिनीत काही ठिकाणी माती देखील राहिलेली नाही आहे. पूर्ण नदीचे दगड गोटे वगैरे वाहून आलेत, ते एका ठिकाणी साचले आहेत. हे पहा, आता इथं जमीन जवळपास डोक्या एवढी खोदली गेली पाण्याने. हे पहा, एवढा उंचपर्यंत लेवल होती जमिनीची. पाणी वाहून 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 इतकं खोलपर्यंत गेलंय ना, याला दुरुस्त करू शकत नाही येत. हे पहा, जमिनीतून नदी तयार झाल्यासारखं झालंय एक. हे पहा पाणी. असं म्हणतात की या 50 ते 60 वर्षातून या वर्षी पाऊस एवढा जोरदार झाला आहे मराठवाड्यामध्ये आणि अवकाळी म्हणावं लागेल याला, कारण की आला तर तो डायरेक्ट ते जमिनीची नासधूसच करून गेलेला आहे. अरे सॉरी, पडलो होतो. परंतु हे पहा पाईपलाईन, ही पाईपलाईन नाही म्हटलं तरी 5 फूट खोल असते, 5 ते 5.5 फूट.
परंतु तीसुद्धा उघडी पडली. तुम्ही पाहताय, हे पहा झाडाच्या मुळ्या. हे बाबूळ झाड आहे, त्याच्या मुळ्या पूर्ण एकदम जाम असतात आणि ते मजबूत झाड असते, ते देखील पूर्ण त्याच्या मुळ्या उघड्या पडल्या आहेत. आणि हा समोर दिसतोय तो म्हणजे सिंदफणा नदीवरचा छोटासा बंधारा म्हणावा लागेल. तर या बंधाऱ्याची हद्द पार केली आहे. बंधारा तर पूर्ण बुजला होताच, परंतु हे पहा, बंधाऱ्याच्या साईडनं जमीन कापली आहे आणि जमिनीमधनं पाणी बाहेर पडलंय. ही विहीर नदीच्या पात्राच्या बाहेर होती, परंतु इथं पूर्ण जवळपास या विहिरीच्या आतील बाजूनी नदीकडल्या साईडने पूर्णपणे खरीप टाकलेलं होतं. हे पहा, असं खरीप होतं, परंतु ते खरीप कसलंच राहिलं नाही आहे सध्या.
सगळ्या
पूर्ण खरीप गेलं आहे. विहीर देखील पूर्ण कोरडी उघडी पडली आहे. या विहिरीची फक्त एक रिंग, वरची जी रिंग आहे तेवढी ओपन होती, परंतु आता पहा 1 2 3 4 आणि खाली एक, म्हणजे 5 रिंगा उघड्या पडल्या आहेत जमिनीच्या खाली. इथपर्यंत पाण्यानं खोदलंय. आणि समोर थोडं पाहू आपण की हे तर खाली होतं, परंतु समोर जे चुलत्यांचं सोलर होतं विहिरीवरती ठेवलेलं, म्हणजे विहिरीवरती सोलर जे बसवतात ते सोलर बसवलेलं होतं, तर त्या सोलरचं एवढं नुकसान झालंय. हे पहा सोलर कसं झालंय ते. सोलरपर्यंत पाणी आलतं, म्हणजे सोलर तर नाश झाला आहे पूर्ण सोलरचा. आणि सोलरच्या पाशीच विहीर आहे एक, ती विहीर देखील बुजलेली होती पूर्ण.
हे आमचे बंधू आहेत, हे जे विहिरीपाशी दिसतात ते, हे देखील आलेत आपल्यासोबत पाहणी करण्यासाठी. आणि ही जी नदी होती ही या ठिकाणी एवढी रुंद काही नव्हती पूर्ण, म्हणजे या जे झाड दिसत आहेत त्या झाडाच्या आतमध्ये पूर्ण जमीन होती, परंतु या जमिनीचा पूर्ण नदीत रूपांतर केलं आहे आता या नदीनं. तसं म्हणायला गेलं तर पाण्याला कोणीच म्हणू शकत नाही तुझी हद्द एवढी आहे आणि तू एवढ्या जागेतून जायला पाहिजे, नाही का? जसं की रस्ता वगैरे बनवताना आपण बोलतो इथं माझी जमीन आहे, इकडं रस्ता झाला नाही पाहिजे, परंतु पाण्याला बोलू शकत नाही आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे मित्रांनो की या सिंदफणाचं पाणी 8 दिवसामध्ये एवढं पूर्ण इथपर्यंत पाणी येत होतं ज्या दिवशी पाऊस झाला तेव्हा, परंतु 8 दिवसामध्येच पूर्ण पाणी कमी झालं आहे. म्हणजे या नदीवरती आहे ना पाणी ठामपणे चालू राहत नाही, येतं एक खटी 7-8 दिवसामध्ये पूर्ण पातळी कमी होते. त्यामुळं खूप काही प्रॉब्लेम येतात, पाणी साठून राहत नाही, उन्हाळ्यात प्रॉब्लेम येतात, नदीलाच पाणी नाही राहत तर जमिनीत पाणीच कुठून राहणार. ही सिंदफणा काय छोटी नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो माहितीसाठी. ही सिंदफणा जे बीड वसलेलं आहे बिंदुसरा नदीकाठी, ती बिंदुसरा नदी देखील या नदीची उपनदी आहे. म्हणजे बीड जिल्ह्या एवढं शहर एखाद्या नदीकाठी वसतंय आणि ती नदी एखाद्या नदीची उपनदी आहे.
म्हणजे जी मेन नदी आहे ती म्हणजे ही सिंदफणा आणि त्या नदीवर देखील सरकार कसल्याही प्रकारचे बंधारे वगैरे योजना करत नाही आहे. शेतकऱ्यांसाठी पाणी अडवण्याचा प्रयत्न करत नाही आहे. हे पहा, एक बंधारा बनवलेला आहे. मला तर आठवतं 10 ते 12 वर्ष झालं असेल याला, हा बंधारा बनवलेला. परंतु हा बंधारा असा बनवला आहे की साईडने काहीच पॅक केलेलं नाही त्यांनी, फक्त पैसा उखडायचं काम केलेलं. आणि हे तर पाहू शकता तुम्ही 2 नंबरचा पिलर, त्यामध्ये इथून साफ साफ मला तर हेच दिसून येत आहे की माती टाकतात ना सिमेंटमध्ये, असं कच्चं बांधकाम झालेलं. असं बांधकाम जर केलं तर कसं टिकणार आहे? मराठवाडा कसा पुढं जाणार आहे?